ते करून घे.
ए बस कर, चल.
तुमचं झालंय आता.
चल.
अहो, तुम्ही घेणार आहेत का?
असं.
नको. Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आज व्हिडिओ इथून सुरू करण्याचा माझा काहीच प्लॅन नव्हता, पण म्हटलं माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी जरा वेगळा एक्सपिरियन्स येईल म्हणून मी व्हिडिओला सुरुवात करते. आणि पहिल्यांदा असं कॅमेरासमोर मोबाईल हातात घेऊन मी बोलते, हा पण एक्सपिरियन्स नवीनच असणार आहे. तर आज ना गोष्ट अशी झाली, नॉर्मल माझं जे काही रुटीन आहे ते सगळं चाललेलं होतं, घरातली कामं अँड ऑल, जेवण वगैरे सगळं. आता जरा वेळाने पिया पण घरी येणार आहे. पण ना जेवण वगैरे झाल्यानंतर माझ्या भावाचा मला कॉल आला. ॲक्च्युली माझ्या मोठ्या भावाचा आज ना वाढदिवस आहे. तर असं म्हणजे नॉर्मल आपण जसं बर्थडे विश करतो किंवा स्टेटस वगैरे ठेवतो, हे माझं करून झालंय. पण त्याचा मला फोन आला लहान भावाचा की आपण जायचं का त्याच्याकडे, आपण केक वगैरे घेऊया, त्याच्याकडे जाऊया आणि मस्त बर्थडे जो आहे तो सेलिब्रेट करूया, सरप्राईज जे आहे आपण असं करूया. मग म्हटलं ठीक आहे, माझंही सगळं काम जे आहे ते करून झालंय असंही, तर आपण जाऊयात. तर गोष्ट आता अशी आहे, एकतर मी, पिया आणि माझा लहान भाऊ असं आम्ही तिघं जे आहे ते रिक्षाने जाऊ. जर पियाच्या पप्पांचं मीटिंग वगैरे काही नसली आता, कारण आम्हाला सायंकाळी जायचं आहे म्हणजे 4-5 वाजेनंतर त्यांची मीटिंग वगैरे काही नसली तर मग आम्ही सोबत जे आहे ते गाडीवर जाऊ. ते आता डिपेंड आहे त्यांच्या मीटिंगवर, पण आम्ही तिघं जे आहोत तर जाणार आहोत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा मला कमेंट पण येते की तुझ्या वहिनीला किंवा तुझ्या भावाला तू का व्हिडिओ दाखवत नाही. मी याच्या आधी पण शेअर केलंय की मला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे, मला उलट आवडतं की हो चला जास्त म्हणजे काहीतरी वेगळं तुम्हालाही बघायला मिळतं. पण गोष्ट अशी होती की जसं पियाच्या पप्पांना आता मी 2 वर्षापासून जे आहे ते व्हिडिओ टाकत असते, पण ते कधीच असं कम्फर्टेबल होत नाही व्हिडिओ समोर. त्यांचा म्हणजे असा जो कम्फर्टनेस असतो ना तो कधीच आजी असा म्हणजे वाढत नाही. आता जसं जसं मी पहिले व्हिडिओ करायची, मग हळूहळू बोलायला लागली, मग समोरून बोलायला लागली, थोडा कॉन्फिडन्स जो आहे तो बिल्डअप होतो, आपण ते रोज करतो म्हणून. पण त्यांना अजूनही कॅमेरा शाय आपण ज्याला म्हणतो ना तसं ते अजूनही आहेत. तसंच माझ्या मोठ्या भावाच्या बाबतीमध्ये आणि माझ्या वहिनीच्या बाबतीमध्ये असंच आहे. ते दोघंही असे, ते म्हणतात की नका नका आम्हाला काही दाखवू नका, अशातली गोष्ट. पण आज त्यांच्याकडे जायचं आहे, जर चान्स मिळाला आणि ते कम्फर्टेबल असतील तर मग मी दाखवते तुम्हाला. तसे साधी सरळ दोघेही लोकं आहेत ते. माझी वहिनी तर खूपच साधी सरळ आहे, म्हणजे तुम्हाला काय सांगू मी, बिचारी असं म्हणतात ना तशातली ती पोरगी आहे. सगळं म्हणजे तिला काहीच म्हणजे अशी खूप वेगळी आहे ती, की काही मानपान वगैरे वगैरे काही नको, आपलं आपलं यायचं, गप्पा करायचं, बसायचं, शांत बस एवढंच. बाकी तिला दिलं तेवढं ती चोख काम करते. दुसऱ्या याच्यामध्ये ती इंटरफेअर कधी करत नाही, दुसऱ्यांच्या गोष्टींमध्ये कामांमध्ये कधी काही नाही. मला सांगा मी करते जेवढं करते, मी जेवढं मला जमतंय मी त्याच्यापेक्षा जास्त देण्याचा प्रयत्न करते. अशातली ती पोरगी आहे, मस्त खूप छान वहिनी आहे माझी.
तर आज मग बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी आम्हाला तिकडे जायचं आहे. त्यांचं घर खूप जास्त छोटं आहे, तुम्ही इमॅजिन केलं असेल त्याच्यापेक्षा खूप छोटं आहे. मला बऱ्याच वेळा कमेंट येते की ताई आमचं ते एवढंच घर आहे, आमचं असंच घर आहे. तर मलाही तुम्हाला दाखवायचं आहे की बरेच लोक असे असतात, प्रत्येकाचा एक स्टार्टिंग जो असतो ना, स्ट्रगलचा एक फेज असतो. म्हणजे माझ्या बाबतीत जर तुम्हाला सांगायचं म्हटलं ना तर आम्ही लग्नानंतर 1 BHKमध्ये आम्ही राहायला गेलो होतो. आम्ही फक्त 2.5 ते 3 महिने त्या 1 BHKमध्ये आम्ही राहिलो होतो. म्हणजे गोष्ट अशी झाली होती की यांनी असं घाईघाईमध्ये 1 BHK जे होते ते शोधून ठेवलेलं होतं आणि आम्ही तिथे गेलो राहायला. आमच्याकडे फक्त जे आहे एक जी आपली गादी असते तशी जी आहे ती मॅट्रेस होती, 1-2 चादर वगैरे होती. आपले जे बॅग्स आहेत कपड्यांच्या तेवढ्याच होत्या, त्यांना ठेवण्यासाठी काहीच ऑर्गनायझर नव्हतं, ना टेबल ना खुर्ची, काहीच नाही. किचनमध्ये फक्त गॅस आणि 2-4 भांडी एवढंच होतं. आणि 2 महिने गेल्यानंतर पण आम्ही काही जास्त सामान घेतलाच नव्हता, कारण आपलं असं असतं की घेऊया पण व्यवस्थित घेऊया असं सगळं. सो आम्ही काहीच घेतलेलं नव्हतं. मग मला असं वाटायचं की घर पण मला असं, मी एकटीच राहायची, मग मला असं वाटायचं की घर एक इतकं मोठं घर आणि त्याच्यामध्ये सामान नाही आणि मी एकटी, आणि सामान नाही म्हणजे मग काम पण खूप कमी असतं, मग बोर पण व्हायचं. मोबाईलमध्ये बघून बघून कितीच बघणार आहे आपण, TV वगैरे काहीच नव्हता. मग मी यांना सांगितलं की एक काम करा, आपण ना 1 RK घेऊया आणि आपण तिकडे शिफ्ट होऊया, आपलं भाडं पण वाचेल आणि घर पण छोटं राहील असं अशा हिशोबाने. मग आम्ही 1 RKमध्ये शिफ्ट झालो. म्हणजे ते 1 RK एवढा लहान होता, त्यातल्या त्यात त्याच्या खाली जो होता ना म्हशी वगैरे असायच्या. फायदा आम्हाला हे होता की आम्हाला अगदी प्युअर जे दूध असायचं ना ते मिळायचं, पण त्याचा लॉस पण असतो की स्मेल येतो भरपूर, माशा होतात वगैरे वगैरे. पण तसंच आम्ही त्या 1 RKमध्येच आम्ही जे होते 9 ते 10 महिने आम्ही तिथे राहिलो होतो. पण मला त्याचं एवढं काही नव्हतं, माझं फक्त हे होतं की आपले 1 BHKच्या मानाने आपले जरा पैसे वाचताय आणि हे आपण कुठेतरी दुसऱ्याकडे जे आहे ते खर्च करून घेऊ शकतो, काहीतरी चांगली वस्तू आपण घेऊ शकतो. आणि मग अगदी हॅपीली तिथे सर्व्हाइव्ह जे होतं म्हणजे आमचं चाललेलं होतं. त्यानंतर यांनी जे आहे ते जॉब चेंज केला आणि आम्ही वाघोलीत आलो. मग आम्ही इकडे 1 BHKच घेतला होता आणि मग त्यानंतर पिया वगैरे हे सगळं आहे. मग हळूहळू आम्ही घर शोधलं, आम्हाला घ्यायचं होतं, मग 2 BHKमध्ये आलो आणि आता माझं घर जे आहे ते तुम्ही बघताच आहे. आपण म्हणजे काय असतं ना की प्रत्येकाचा एक स्टार्टिंगचा फेज असतो, कुणाकुणाला घरबार सगळं चांगलं असतं तर अगदी इझिली मिळून जातं, किंवा कुणाकडे असतं पण की भरपूर घरदारचं खूप असतं पण तरीही देतातच असं काही नसतं. पण मला असं वाटतं की आपण सगळे फेज जे आहे ना ते आपण बघितले पाहिजे, म्हणजे जे उतार चढाव ज्याला म्हणतात ना ते सगळं लाईफमधून गेलं पाहिजे. एक्सपिरियन्स आपल्याला खूप येतात महत्त्वाचं म्हणजे. सो खूप लहान घर आहे त्यांचं आणि काही कंप्लेंट वगैरे नाही. बऱ्याच वेळा आम्ही त्यांना सांगत असतो, माझी मम्मी पण सांगत असते की जरा मोठं घर बघ, 1 BHK बघ, पण त्यांचं हे म्हणणं असतं की सगळे जॉबला जातो आम्ही दोघं तिघं जॉब, तिचा भाऊ पण, माझ्या बहिणीचा भाऊ आता आलाय थोड्या दिवसापासून तिच्याकडे राहायला, ते तिघंही जॉबला जातात, दिवसभर कोणी घरी नसतं, मग कशाला उगाच जे आहे ते 1 BHKमध्ये पैसे जे आहे ते इन्व्हेस्ट करायचे. सो हा सगळा विचार सगळेच लोक करतात आणि त्या हिशोबाने त्यांचं घर त्यांनी तसंच ठेवलंय. ते म्हणतात की जेव्हा गरज पडेल किंवा मम्मी वगैरे जे म्हणजे ते पण काही जास्त येतच नाही, आले पण तर 2 दिवस, एक दिवस माझ्याकडे एक दिवस त्याच्याकडे आणि घरी जातात, तर ते पण कधी राहत नाही. मग ते म्हणतात की कशाला उगाच घर घ्यायचं, रात्री फक्त झोपायचंच आहे तर तेवढ्या घरामध्ये ॲडजस्ट होऊन जातं आपलं. तर मग त्यांनी काही घर वगैरे चेंज करत नाही ते. म्हटलं चला आता तुम्हाला दाखवते, म्हणजे ज्यांच्याकडे स्वतःचं घर नाही त्यांनाही जरा मोटिवेशन मिळेल की अशीही आपण आनंदाने लाईफ जी आहे ती घालवू शकतो. शेवटी प्रत्येकाचा प्रवास आहे, आपण किती सेव्हिंग करतो, आपण किती कुठल्या गोष्टीला महत्त्व देतो, आपण आहोत तसं आपण किती आनंद राहतो या गोष्टीला महत्त्व असतं. बाकी ह्या सगळ्या सेकंडरी गोष्ट आहे की घर मोठं पाहिजे, घर मोठं पाहिजे, माणसाने मेहनत केली पाहिजे, सेव्हिंग केली पाहिजे, पॉझिटिव्ह तेवढं राहिलं पाहिजे. गोष्टी आपोआप घडतात आणि आपल्या नशिबाशिवाय आपल्याला जास्त काही कधी मिळत नाही. टन खून आया है.
किंग आया है.
ओ तुम्ही बर्गर किंग, अच्छा तुम्ही सगळी प्लॅनिंग करून आलेत का तिघं?
नाही, मी किंग आहे.
म्हणजे आता पिया पण येणार होती ना, मग पियाला पण घेऊन आले आणि आपण पार्टी इथेच करणार आहेत का? ओ sorry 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 sorry.
माझा किंग का पाडला तू?
बर्गर आणले आणि केक आणलाय. मग माझ्या ऑडियन्समधून काही लोक फॅन आहेत तुझे, काय सांगायचं का तुला त्यांना?
अच्छा ठीक. ए पागल, तू असं बोलत राहते का?
हा याला पण आता कॅमेरा शाय झालाय.
ए असं नको करू यार.
हा
आता हा हा
देखो, गौर से देखो इस लड़के को.
तुला माहिती आहे, मी व्हिडिओ बघत असते ना, त्याच्यामध्ये एक लडकीचा भाऊ आहे, तो पण असाच व्हिडिओ मध्ये यायला असं करतो.
लाजतो
हा
सुन, अरे बस करा अगं
लाजतो.
50 टाइम्स.
158 रुपयाचा होता तो, 7 रुपये म्हणून टॅक्स लागला ते नाही.
किती टॅक्सेस लागला?
मम्मा मम्मा, मला तिने
मग तेच ते सांगत होतो तिथं.
अहो 7 रुपये मी दिले तर मग
50 टाइम्स दिलं.
गोष्ट ती नाही आहे तिथं.
ते
ए ए डब तिथे 158ला चार होते.
हा मग मी कितीला घेतले?
मला काय माहिती.
165, 7 रुपये तिला टॅक्स लागला.
तू मला टॅक्स दिसला नाही ना तिथे, नंतर टॅक्स ऍड झाला असता ना राव. टॅक्स तर ते लावता तर तुम्ही तिथून घ्या का तुम्ही घरी घेऊन या.
हा. नाही, पण तिथं पण होतं मग तिथलं काय अवॉइड करायला लावलं असं म्हणतो, तू फोन करते हे करते असं.
मी पहिला मुद्दा मी याला बोलली की स्ट्रिक्ट की मला सांग नको, मला व्हिडिओ करायचा आहे, तर तुझं तुझं काय करायचं ते करून घे.
ए बस कर, चल चल.
तुमचं झालंय आता.
हा
काय माहित तुझाच आवाज आलाय मला. बरं मी काय म्हणते, हे फ्रीजमध्ये
असंच असं
चला तर 7 रुपयासाठी भांडण होता होता राहिली आहे. म्हणजे गोष्ट अशी झाली होती की हे जे बर्गर मागवायचे होते ना, तर ते मी इथून घरून ऑर्डर प्लेस करून देणार होती. कारण माझा भाऊ म्हणत होता की मी काय बर्गर वगैरे जास्त गेलो नाही, मला काही माहीत नाही, तू ऑर्डर मला प्लेस करून दे. पण पियाला त्याचवेळी पियाचे पप्पा स्कूलमधून आणत होते, मग ते म्हणले की तो तिथून पायी पायी चालत येण्यापेक्षा मी पियाला पिक करतो आणि त्याला पण जे आहे ते गाडीवर घेऊन येतो. मग ते असं सगळं झालं आणि मग त्यांचं म्हणणं होतं की ते याला का नाही इथून जे आहे ते ऑर्डर प्लेस करता आली. शेवटी त्यांचं जे आहे ते काय म्हणतात ना, असं साला पाहुण्याचं त्यांचं ती नोकझोक चाललेली होती की याने का नाही ऑर्डर प्लेस केली, त्याला जमत नाही वगैरे वगैरे, असं सगळं कॉमेडी सगळा सीन चालू होता. मग ते 7 रुपयांवर गोष्ट आली, पण फायनली मीच जे होते ते घरून प्लेस केलं होतं आणि ते सगळे सोबत घरी आले. हे मला माहीत नव्हतं ते सोबतच घरी येतील असं, त्यांनी तिकडेच तो प्लॅन केला.
मग ऑनियन चांगला असतो.
राहू अहो तुम्ही घेणार आहेत का?
नाही, मी असं लाईक मी
नको.
मम्मा का
बर्गरची पार्टी आम्ही इथेच करून घेतोय, कारण तिकडे जाऊन आमचं म्हणजे काय जेवणाचं वगैरे आमचं काहीच डिसायडेड नाही आहे की असं काहीतरी चटपटीत असंच बाहेरचं थोडं खाऊया आणि घरी येऊया असं ठरलेलं आहे.
आणि त्यांचं पण तिकडे ते म्हणलेत की त्यांचं जेवण उशिरा झालं आहे, म्हणजे आम्ही जातो हे त्यांना माहीतच नाही पहिला मुद्दा. पण मम्मीचं बोलणं झालं तर मम्मीने सांगितलं की ते 3 वाजता जेवलेत, म्हणून म्हटलं मग आता हे बर्गर त्यांच्याकडे नेण्यामध्ये काही अर्थ नाही आहे आणि गार झालेला पण काही अर्थच नाही, म्हणून आम्ही इथेच मस्त बर्गर जे आहे ते एन्जॉय केलं. आणि पिया तर खुशच झाली होती, मामा घरी आला होता, सोबत बर्गरही खायला मिळतोय आणि आता ट्युशनलाही जायचं काम तिचं जे होतं ते म्हणजे मिटलं होतं. आणि त्यानंतर माझ्या भावाने 1-2 शर्ट आणले होते, म्हणला की जरा आपण 10 मिनटं उशिरा जाऊ, पण प्लीज माझ्या शर्टला जे आहे ते थोडी शिलाईन मारून दे, फाटलेत ते. आणि तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये त्याचं एकच ब्लॅक शर्ट बघितलेलं असेल जे त्याने आज घातलेलं नाही आहे. मी ते शिलाईन मारून देते. मी त्याला म्हटलं अरे बाबा दुसरं घेऊयात आपण, तो म्हटला नाही नाही, आता डायरेक्ट स्वतःच्या कमाईवर वगैरेच घ्यायचं आहे आणि चांगलं आहे असंही, मग कशाला उगाच फक्त एक शिलाईन तर मारायची आहे आणि मी हँडसम दिसतो म्हणे. म्हटलं ठीक आहे चल. मी मशीन काढलं फटक्यात आणि म्हटलं जायच्या आधी तयारी करायच्या आधी हे जे आहे ते काम करून घेऊया. आणि म्हणूनच मला जे आहे ना माझं मशीन आवडतं. लकीली अजून बंद होत नाही आहे ते, म्हणजे आता ते लकच समजावं, कारण असे मशीन ना बऱ्यापैकी बंद होऊन जातात खरं सांगायचं तर. पण माझं अजूनही 3-3.5 वर्षापासून चाललं आहे. प्रोडक्ट मी टॅग करून देते. मी मिशोवरून मागवलं होतं, पण मी तुम्हाला फ्लिपकार्टची जे आहे ते प्रोडक्ट टॅग करून देते, कारण मिशोवर आता हे मिळत नाही. पण चांगलं आहे मला तरी असं वाटतंय. आणि बऱ्यापैकी मला 1-2 कमेंट पण आल्या होत्या मागे की त्यांनीही मागवलं आहे आणि त्यांचंही चांगलं निघालं आहे. पण शेवटी काय होतं ना की ते कशा कंडिशनमध्ये येतं आहे किंवा मग एखादा त्याचा पार्टमधला लूज वगैरे काय असला तर मग खराब व्हायचे चान्सेस खूप जास्त असतात. पण माझं चाललं आहे, आता मी तुमची गॅरंटी घेऊ शकत नाही. बाकी मी प्रोडक्ट टॅग केलेला आहे. आणि हा ड्रेस पण मी मिंत्रावरूनच घेतलेला होता. तुम्हाला हवा असेल तर मी याला पण टॅग करते. स्लीवलेस आहे, याला स्लीव्ज नाही आहेत, पण छान आहे. काहीतरी माझ्याकडे असा पॅटर्न नव्हता म्हणून मी याला ठेवलेला. बाकी मी सगळे रिटर्नच करत असते, पण हा मला असं वाटत होतं की माझ्याकडे नाही आहे तर ठेवला पाहिजे आपण. फायनली त्याचा मुहूर्त जो आहे तो आज निघालेला आहे. मी वॉश वगैरे अजून काही केला आणि नवाचा नवा वेअर केला आहे, त्यामुळे आफ्टर वॉश वगैरे रिव्ह्यू माझ्याकडे नाही आहे. आता याच्यानंतर वॉश केल्यावर मी पुन्हा कधी घालेल तेव्हा तुमच्यासोबत त्याचा रिव्ह्यू शेअर करते. मस्त तयारी केली आणि रिक्षा आम्ही बुक केलेली होती. आणि ही जी बाल्कनी आहे ना ती खालून माझी अशी दिसते काहीशी. असं म्हटलं चला, बऱ्याच वेळा असं म्हणजे असतं माझं लक्षात की दाखवूया आपण आपली बाल्कनी, पण माझं नेहमी व्हिडिओ घ्यायचंच राहून जातो. आज आम्ही रिक्षाची वाट बघता बघता मी जरा छोटीशी क्लिप घेतली होती. छान झाडं लावलेली असते की मग मस्त दिसते. आणि आज आम्ही रिक्षामध्ये फक्त मी आणि पिया जे आहे एकटेनी, माझा भाऊ पण आहे. प्रवास तसा काही जास्त लांबचा नाही आहे, आमच्या घरापासून 8-9 किलोमीटरचं लांब आहे फक्त. पण ट्रॅफिक एवढी लागते, एवढी रस्त्यामध्ये ट्रॅफिक असते आणि ती धूळ बापरे विचारूच नका तुम्ही. पण रिक्षा असं असतं की जरा पुरते आम्हाला, कारण पियाला पण मळमळतं, त्यामुळे मग आम्ही असं काही जायचं असलं तर रिक्षाच आम्ही जे आहे ते प्रेफर करतो. फायनली आम्ही आता इथे पोहोचलेलो आहोत आणि तुम्हाला एक क्विक असं छोटासा त्यांचा होम टूर देते मी. तसं मी तुम्हाला आधीच सांगितलं की आम्ही न सांगताच आलो होतो, त्यामुळे असं काही व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवलेलं नाही आहे. जसं आपलं नेहमीचं घर असतं तेवढं नीटनेटकं आहे, पण एवढ्या कमी जागेत तरीही व्यवस्थित सामान ठेवलेलं आहे. काही एखादा एक्स्ट्रा रॅक म्हणा किंवा काय असं काहीच त्यांनी घेतलं नाही. जेवढं जेवढं त्या फ्लॅटमध्ये अवेलेबल आहे त्यामध्ये सगळं ठेवलेलं आहे.
छोटंसं किचन आहे आणि अटॅच टॉयलेट बाथरूम आहे साईडला लगेच. आणि किचन महत्त्वाचं म्हणजे नीटनेटकं क्लीन आहे. हे मला बघून खरंच खूप छान वाटलं की किचन एवढं छान नीटनेटकं करून ठेवलं आहे असं. आता तुमच्यापैकी बरेच लोक रिलेट करणार की जेव्हा आपला स्टार्टिंगचा जो संसार असतो ना, तो असंच प्लास्टिकच्या बरण्या आणि मोठ्या मोठ्या बॅग्स याच्यामध्ये बराचसा सामान आपल्याला ठेवलेला असतो. मला तर हे सगळं शूट करताना मला आमचेच दिवस सगळे आठवत होते की आमचं हे असंच काहीसं होतं. स्टार्टिंगला तर आमच्याकडे म्हणजे म्हणावा तेवढा काही सामानच नव्हता, खूपच कमी सामान होतं आमच्याकडे. पण आता ते दोघं तिघं राहतात त्यामुळे थोडं एक्स्ट्राचं आहे. आणि बाहेरून म्हणजे अजिबातच हवा वगैरे येण्यासाठी ना अजिबातच जागा नाही आहे. पण ते दिवसभर जे आहे ते घरी राहत नाही म्हणून मग ते निघून जातो. आम्हाला तर तिकडे गेल्यावर असं वाटत होतं की असं सफोकेशन असतं ना तसं होत होतं, कारण आपल्याला मोकळ्यात राहायची सवय असते आणि इकडे म्हणजे खिडकी असून पण उघडता येत नाही असं ते घर होतं. पण छान आहे तरी पण प्रत्येकाचा जो असतो हा स्टार्टिंगचा असा फेज असतो. आम्ही जरा वेळ इथं बसलो, माझा भाऊ काही घरी नव्हता, ज्याचा बर्थडे होता तो, तर तो बाहेर गेला होता. मग आम्ही ठरवलं की जाऊ दे आता इथे एवढ्या छोट्याशा जागेत सेलिब्रेट करण्यात काही अर्थ नाही, आपण टेरेसवर आहे त्यांची जागा तिथे जाऊया आणि मस्त मोकळ्यामध्ये मोकळ्या हवेत जे आहे ते बर्थडे सेलिब्रेट करूया. आता चेअर खुर्ची इथे अरेंजमेंट करणं काही पॉसिबल नाही आहे, कारण सगळेच आजूबाजूचे राहणारे पण तसेच सेमच लोकं असतात ज्यांचा सगळ्यांचा स्ट्रगल चाललेला असतो. सो कुणाला डिस्टर्ब न करता आम्ही तेवढे 4-5 जण वर आलोत आणि मस्त केक आणलेला होता. म्हटलं चला आता केक कट करून घेऊयात छान. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Golu, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday dear Golu, happy birthday.
बरेच वरवरचे बदाम जे होते ना ते पियाचे अगदी म्हणजे केक कट करण्यापूर्वीच जसं मी काढत होती ना तसे खाल्ले गेले होते, कारण तिला हा फुल कॉन्फिडन्स होता की केक जो आहे तो कट करून झाल्यानंतर पहिला घास मलाच मिळणार आहे, तर मला कशाला थांबवते मम्मा. आणि खरंच तसंच झालं. भावाने केक जो आहे तो कट केल्यानंतर आधी तिलाच भरवला. सो तिचं पण जे होतं ते कॅल्क्युलेशन अगदी बरोबर होतं. तर असं छोटंसं सेलिब्रेशन केलं आम्ही, मस्त केक वगैरे पूर्ण संपवला. आणि त्यानंतर त्यांच्या घराच्या जवळच एक छोटंसं जे होतं, म्हणजे छोटं नाही बरंचसं मोठं असं जे होतं ना गार्डन होतं. आणि पियाने रस्त्यातून येतानाच बघितलं होतं आणि बऱ्याच वेळा त्यांच्या घराकडे येत असतो आम्ही तेव्हा तिचं चाललेलं असतं, पण तेव्हा आपण घाई गडबडीत असतो. आज निवांत दिवस होता, म्हटलं चला तिची इच्छा पूर्ण करूया आणि तिथे घरात बसण्यापेक्षा आपणही कुठेतरी छान बघून येऊया. गार्डन खरंच खूप मोठं होतं. नाव मी तुम्हाला आता दाखवलं पण मला काही लक्षात नाही. सो हे जे आहे ना म्हणजे विमाननगरच्या अलीकडे हे गार्डन आहे कुठेतरी आणि याच्या जवळपासच ते राहतात, म्हणजे थोडं लांब, पण आम्ही पायी पायी चालत आलो होतो इथपर्यंत. पण छान होतं गार्डन, म्हणजे आम्ही तर जाऊन निवांत बसणार होतो, पण पियाने तिच्या मामाला पकडलं आणि अगदी म्हणजे याच्यावर खेळ त्याच्यावर खेळ, तिचं सगळं जे काही इच्छा अपूर्ण होत्या त्या सगळ्या ती पूर्ण करत होती. आणि जेव्हा ती असं असं खेळते ना कुठेतरी पार्कमध्ये वगैरे गेल्यावरती खेळते, तेव्हा मला कुठेतरी रिअलाईज होतं की अरे आपण असं म्हणजे आमची सोसायटी आहे पण अशी मोठी नाही, गार्डन वगैरे काही नाही, एक ओपन गार्डन आहे पण खूप काही मोठं नाही. मग तेव्हा मला ती असं खेळताना बघून मला खूप वेळा वाटतं की अरे आपण घर घेताना असा विचार तेव्हा केला असता की आपल्याही मुलाला खेळायला पार्क पाहिजे, जवळपास कुठेतरी चांगला पार्क पाहिजे किंवा अशी सोसायटीत आपण घेऊ शकतो की जिथे सोसायटीचं स्वतःचं जे आहे ते म्हणजे प्लेग्राऊंड वगैरे सगळं असेल असं म्हणून. पण आता हळूहळू ती मोठी होते आणि थोडं अजून 2-4 वर्षानंतर तिला काही एवढा जास्त इंटरेस्ट राहणार नाही या सगळ्या गोष्टी खेळण्यामध्ये. पण तरीही मला वाटतं की नाही, तशा सोसायटीत जे आहे ते आम्ही घर घ्यायला पाहिजे होतं, तिथे भरपूर अम्युनिटीज ज्या आहेत त्या मिळाल्या असत्या, कारण आम्हालाही भरपूर मेंटेनन्स द्यावा लागतो. पाणी आमच्याकडे विकतचं आहे त्यामुळे खूप मेंटेनन्स तर द्यावाच लागतो. तर असं वाटतं की नाही मोठ्या सोसायटीत घेतलं पाहिजे. आणि माझी हौस पण आहे, म्हणजे माझी अशी इच्छा आहे की जे आहे ना हाईटवर आपण घर घ्यावं. माहीत नाही कधी पूर्ण होईल पण मला पाहिजे, मला एकदा तसं आयुष्य जगायचं आहे असं हाईटवरच्या घरावरचं. इथून बऱ्याच मोठ्या मोठ्या बिल्डिंगाही दिसत होत्या आणि तिने माझ्या भावाला पकडून ठेवलं होतं की इकडून तिकडे खेळायचं वगैरे, आणि तिचं काही थांबणं नव्हतंच. म्हणजे एक सव्वा तास तरी आम्ही इथे फक्त बसून होतो आणि ती इकडच्या तिकडे तिचं फक्त खेळणं चालू होतं, ती अजिबात दमत नव्हती. आणि कुठेतरी इथे येण्यामागचं रिझन, ह्या पार्कमध्ये येण्याचं मागचं रिझन जे होतं ते तेच होतं की तिने निवांत खेळलं पाहिजे आणि ज्या छोट्या मोठ्या तिच्याही इच्छा आहेत त्या पूर्ण झाल्या पाहिजे. आता स्कूलमध्येही गेल्यावर बघा ना की काही नसतं मुलांना, आपल्यासारखं नसतं. आपण काय ते बरेच गेम खेळायचो आपण, छोटी सुट्टी मोठी सुट्टी, आपल्यासाठी खाणं म्हणजे 5 मिनिटात संपवणं आणि खेळणं महत्त्वाचं असायचं. पण आता मुलांना बाहेर काढलंच जात नाही स्कूलमध्ये. मुलं जे असतात म्हणजे त्यांच्या क्लासरूममध्येच असतात, त्यांना काही त्या मोठ्या सुट्टीचा आनंद नसतो. आपल्यासाठी मोठी सुट्टी तर फक्त खेळण्यासाठीच असायची. म्हणून म्हटलं चला तिलाही थोडा वेळ जे आहे ते छान खेळायला मिळेल. आणि वातावरण पण खूप छान होतं, पाऊस वगैरेही नव्हता आणि बरीच गर्दी पण होती इथे. म्हटलं नेक्स्ट टाईम जरा जास्त वेळ काढून यावं लागेल आणि म्हणजे पिया अजून जास्त एन्जॉय जे आहे ते करू शकते. शेवटी घुमून फिरून आपला जे काही विचार असतात ना ते आपल्या मुलांसाठीच असतात की त्यांचं आपण कशा पद्धतीने त्यांच्या मनासारखं चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या करून घेऊ शकतो. सो चला आता आम्ही इथून बाहेर निघतोय. आता पार्टी तेवढी राहिली होती, आता भूक तर एवढी जास्त कुणाला नव्हती, कारण तो केक आम्ही तिकडेच संपवला. फ्रीज वगैरे काही नव्हतं, त्यामुळे केक संपवणं म्हणजे एकदम कंपल्सरी होतं आमच्यासाठी. त्याच्या आधी आम्ही बर्गर पण खाऊन आलो होतो. आता काहीतरी खायचंच होतं, कारण रात्री जायला घरी पोचायला उशीर होईल म्हणून काहीतरी पोटात टाकणं गरजेचं होतं. म्हटलं चला मस्त असं सँडविच वगैरे घेऊया. 2-3 वेगवेगळ्या प्रकारचे सँडविच घेतले, ते खाल्ले. आणि जसं बघितलं आम्ही की ओलाचा एवढा रेट जास्त होता, म्हणजे कॅब जर करून जायचं म्हटलं तर मग म्हटलं चला आपण रिक्षाने वगैरे जाऊया, म्हणून आम्ही हायवेला येऊन थांबलो होतो की 10-20 रुपयाची रिक्षा बघूयात आणि जाऊयात. मग पुढे थोडं पायी पायी चालावं लागलं तरी चालेल, कारण अशी छोटी छोटी सेव्हिंग करूनच मोठा पैसा जमा होत असतो. आणि म्हटलं नको अशी रात्रीची वेळ आहे, घरी जाऊन अर्धा तास लवकर पोचून कायच करणार आहे आपण निवांत बसून, त्यापेक्षा जाऊयात आपण, थोडी सेव्हिंग पण होईल आणि एक वेगळा एक्सपिरियन्स पण मिळेल.
घराच्या थोडा जवळच आलो होतो आणि तेवढ्याच पियाचे पप्पा आम्हाला जे आहेत ते घ्यायला आले होते. मस्त पायी पायीच आले होते. म्हटलं चला आता घरी म्हणजे पोहोचेपर्यंत जे काही आपण केलं ते सगळं सांगणं पण होईल त्यांना. आणि त्यांना बघून आम्ही दोघेही एवढं आनंदी झालो होतो, कारण असं एक्सपेक्टेड नव्हतं की आम्ही एकटे जाऊन इतकं छान मजा मारून येऊ आणि ते आम्हाला घ्यायला येतील. पण आल्यानंतर छान वाटत होतं आम्हाला. आणि आता तेच आपलं घर आणि तीच सगळी रुटीन. थकलेलो आम्ही खूप आहोत, त्यामुळे आता डायरेक्ट झोपायचं आहे. चला तर मग आजचा हा वेगळा असा व्लॉग तुम्हाला आवडला असेल, कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.